कारंजा लाड नगराध्यक्षपदी ए I am I एमच्या फरिदाबाने हाजी मोहम्मद शफी पुंजानी. हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांच्या मातोश्रींचा भरघोस मतांनी विजय. A I M I M सोळा, बीजेपी तेरा, अजित पवार गट एक याप्रमाणे नगरसेवक. यावेळी कोणताही अनुचित प्रकार नाही. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड नगरपरिषदेची नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत कमळावर मात करून ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या उमेदवार फरिदाबाने हाजी मोहम्मद शफी पुंजानी या A I M I M प्रदेश उपाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांच्या मातोश्री यांनी भरघोस मतांनी दणदणीत विजय मिळविला आहे. त्या विजयामुळे कारंजा शहराच्या राजकारणात कमळावर मात करून ए I am I एमची ताकद अधिक बळकट झाली. निवडणूक निकाल जाहीर होताच शहरात ए I am I M कार्यकर्ते व समर्थकांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. सर्वसामान्य नागरिकांसह विविध समाजघटकांनी फरिदाबाने हाजी मोहम्मद शफी पुंजानी यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत स्पष्ट कौल दिल्याचे या निकालातून दिसून येते. विजयानंतर प्रतिक्रिया देताना फरिदाबाने हाजी मोहम्मद शफी पुंजानी यांनी कारंजा शहरातील सर्व मतदारांचे मनःपूर्वक आभार मानले. शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य व शिक्षण या मूलभूत सुविधांवर प्राधान्याने काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन पारदर्शक व लोकाभिमुख कारभार केला जाईल असा विश्वासही त्यांनी दिला. सोळा नगरसेवक निवडून आले तर भारतीय जनता पार्टीचे तेरा नगरसेवक विजयी झाले असून अजित पवार गटाचा घड्याळ चिन्हावर एक नगरसेवक निवडून आला, तसेच अपक्षामध्ये नारळ चिन्हावर विजय झाला आहे. निवडणूक निकाल चालू असताना पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त होता आणि यावेळी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही व शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पडली. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.